Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
उमरखेड शहरासह तालुक्यातील अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाल्याने नागरिकांच्या घरात पाणी शिरले. उमरखेड शहरासह तालुक्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसाने थैमान घातले आहे. एकीकडे तालुक्यातील सातारी, दराटी तसेच ढाकीसह उमरखेड शहरातील रहीमनगर परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या घरात पाणी शिरले. यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कालपासून सुरू झालेल्या पावसाने आज 16 ऑगस्ट रोजी सकाळपासून जोरदार सुरुवात केली. तसेच पावसामुळे अनेक नदी नाल्याला पूर आल्यासारखी परिस्थिती दिसत आहे. यामुळे शहरातील रहीमनगर भागाची पाहणी करण्यासाठी भाजपा जिल्हा समन्वयक नितीन भुतडांसह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते व एमआयएमचे नगरसेवक सय्यद अफसर, सामाजिक कार्यकर्ता अहमद पटेल, सय्यद सज्जाद शेख असलम यांनी वार्डातील नागरिकांना घरात जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Taher Mirza, Umarkhed, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.